Maharashtra सरकारने नुकतीच एक ऐतिहासिक घोषणा केली, महाराष्ट्र राज्य नदी पुनरुज्जीवन प्राधिकरणची स्थापना. ही कल्पना जितकी आश्वासक आहे, तितकीच विलंबितही आहे, असं अनेक पर्यावरण अभ्यासक मानतात. कारण महाराष्ट्रात गेल्या अनेक वर्षांत नद्यांची अवस्था केवळ खराब नसून काही ठिकाणी ती पूर्णतः मृतप्राय झालीय. आणि हा मृत्यू अचानक नाही, तो राजकीय दुर्लक्ष, शहरीकरणाच्या आक्रमक लाटांमुळे आणि औद्योगिक हलगर्जीपणामुळे झालेला आहे. आज राज्यातील जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के लहान मोठ्या नद्या प्रदूषणाने ग्रासलेल्या आहेत. उदाहरणार्थ नाशिकची गोदावरी, पुण्याची मुठा, औरंगाबादची किल्लारी नदी, मुंबईची मिठी आणि डहाणू भागातील वाशिष्ठी या सगळ्याच नद्या कचऱ्याचे सांडपाण्याचे वाहक बनल्या आहेत. पण या यादीत एक अतिशय महत्त्वाची आणि वेदनादायक नोंद म्हणजे उल्हास नदी. उल्हास नदी, जी सह्याद्रीच्या पायथ्यापासून निघते आणि कल्याण डोंबिवली मार्गे वसई खाडीला मिळते, ही एकेकाळी परिसरातील गावांचे जीवनवाहिनी होती. पण आज ती औद्योगिक सांडपाणी, प्लास्टिक आणि गटारांमुळे काळवंडलेली आहे. नाल्यांचं पाणी बिनधास्तपणे तिच्यात मिसळलं जातं. झोपडपट्ट्या आणि अनधिकृत वसाहतींनी तिचे काठ पोखरले आहेत. उल्हास नदीसाठी दोन हजार पंधरापासून अनेक वेळा न्यायालयीन आदेश आले, परंतु प्रत्यक्षात परिस्थितीत फारसा फरक पडलेला नाही. मग नवीन प्राधिकरणाने काय वेगळं करावं, अशी लोकांची भावना आहे. नदी पुनरुज्जीवन हे केवळ पाणी शुद्धीकरणाचं काम नाही, त्यासाठी समाज, शासन, विज्ञान आणि संस्कृती यांचा एकत्रित संवाद हवा. मुख्यमंत्री फडणवीस यांचा या प्राधिकरणासाठीचा पुढाकार महत्त्वाचा असला तरी हे काम फक्त प्रशासनाच्या पातळीवर नाही, तर ग्रामस्थ, स्थानिक स्वराज्य संस्था आणि पर्यावरण कार्यकर्त्यांच्या सहकार्याशिवाय अशक्य आहे. प्राधिकरणाने केवळ नियोजन आणि अहवाल तयार करून न थांबता ते जमिनीवर उतरवणं आवश्यक आहे. महत्त्वाचं म्हणजे या नव्या प्राधिकरणाने उल्हाससारख्या मृतप्राय नद्यांना पुनरुज्जीवित करण्यासाठी विशेष गतीने टप्प्याटप्प्याने काम केलं पाहिजे. कोणत्याही नदीचा इतिहास हा केवळ पाण्याचा नसतो, तर तो त्या भागातील संस्कृती, शेती, व्यवसाय आणि जीवनशैलीचा आरसा असतो. नदी वाचवली तर एकेकाळी विस्कळीत वाटणारा ग्रामीण जीवन पुन्हा सृजनशील बनू शकते. संपूर्ण महाराष्ट्रभर नदी पुनरुज्जीवनाच्या नावाखाली अनेक वेळा योजना आल्या, अनुदानं मिळाली, पोस्टर्स छापले गेले, पण जमिनीवर फार थोडंच उतरलं. त्यामुळे महाराष्ट्र राज्य नदी पुनरुज्जीवन प्राधिकरण या उपक्रमावर लोकांचा विश्वास जिंकण्यासाठी फक्त शब्द नव्हे, तर दृश्यमान कृती लागेल. नाहीतर पुन्हा एकदा ही योजनाही फाईल्समध्ये, पावसाळी भाषणांमध्ये आणि पाण्याने वाहून जाणाऱ्या आश्वासनांमध्ये हरवेल.